कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अंतर्गत तक्रार निवारण समिती आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त जागर महिला सुरक्षेचा या कार्यक्रमाचे दिनांक आठ मार्च रोजी आयोजन करण्यात आले होते. विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी विचारपीठावर अंतर्गत तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा प्राध्यापक वैशाली पाटील, कुलसचिव doctor Vinod Patil, doctor Pavitra Patil, Surekha Patil, doctor Neeta Patil, doctor Rekha Pahuja, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर जे डी लेकुरवाडे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर रेखा पाहुजा यांनी कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ कायदा दोन हजार तेरा या विषयावर विशेष त्यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी पथनाट्य आणि कविता सादर केल्या. तसेच विविध स्पर्धातील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. प्रास्ताविक डॉक्टर नीता पाटील यांनी केले. सूत्रसंचालन रेवती पाटील व मनीषा पाटील यांनी केले. आभार डॉक्टर विजय घोरपडे यांनी मानले.
परंतु बऱ्याच वेळा अननोईंगली किंवा नोईंगली या अशा प्रकारच्या काही ॲक्टमध्ये प्रोव्हिजन आहेत आणि या ॲक्टनुसार विद्यापीठ स्तरावर काही समित्या असतात किंवा जर कुठे काही छेडखानी वगैरे झाली महिलांच्या बाबतीत किंवा वर्कप्लेस एन्व्हायरमेंट ज्याला आपण म्हणतो, जे जिथे आपण काम करतो, काम करण्याच्या ठिकाणी जर असा काही प्रसंग झाला तर त्यासाठी आपल्याला दाद मागता येते, याची जाणीव प्रत्येक स्त्रीला असणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटते की आजचं जे वर्कशॉप आहे हे अत्यंत महत्त्वाचं असं वर्कशॉप. त्याचं थीम जे आहे हे थीम आहे accelerate action, accelerate action for gender equality असं या आजच्या महिला दिवस दिनाचं थीम आहे. याचा अर्थ काय, तर जर काही आपल्याला काही स्टेप्स घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही आत्ताच घ्या, नाहीतर फार उशीर होईल. कारण आपण बघतो की समाजात जे काही चाललेलं आहे, काही ज्या घटना आपल्या आपल्या कानावर येतात, अशा घटना ह्या येऊ नये यासाठी जर आपल्याला काही पावलं उचलावे लागतील.
अभी जहां पे खेत में इनके साथ ऐसा हुआ, वो कार्यस्थल है था क्या? लेकिन क्यों हुआ? क्योंकि वो राज्य गवर्नमेंट की कर्मचारी थी, वो काम करती थी, उसकी वजह से हुआ। तो इसको इसलिए वर्क प्लेस पे हुआ है ऐसा माना गया है।
यानी जब भी भी आप कायदा पढ़ते हो या गाइडलाइंस पढ़ते हो, पहले तो आपको यही नहीं समझ, आपको लगता है कि यूनिवर्सिटी में हुआ तो ही वो कार्यस्थल है, ऐसा कभी नहीं है। मैं जब आपको एक्ट बताऊंगी तब
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा स्टुडंट डेव्हलपमेंट विभाग या विभागाअंतर्गत जागर महिला सुरक्षेचा हा जो कार्यक्रम आहे, एक दिवसीय वर्कशॉप ऑर्गनाईज केलेला आहे. मी या वर्कशॉपच्या निमित्तानं समस्त स्त्री माता भगिनींना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जागतिक महिला दिनानिमित्त मी विद्यापीठातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सगळ्या महिलांना शुभेच्छा देतो.
वेगवेगळ्या स्थितीत असताना, कॉलेजमध्ये असतील, महाविद्यालयात असतील, विद्यापीठांमध्ये असतील, कार्यक्ष कार्यस्थळी असतील, या सगळ्या ठिकाणी जर महिलांच्या बाबतीत कुठलीही लैंगिक असुरक्षितता त्यांना जाणवत असेल तर त्यांनी या तक्रार निवारण समितीकडे आपली नोंद जी आहे, तक्रार जी आहे तिथे करू शकतात. याची याची जाणीव आम्ही त्यांना करून देत आहोत.
कि महाविद्यालय और यूनिवर्सिटी के अंतर्गत जितने भी विद्यार्थी पढ़ रहे हैं या जो महिला कर्मचारी है, उनको अपने आ, सम्मान के साथ जीने का अधिकार है.
तर या.
और अगर उनके साथ कोई लैंगिक छळ, यानी जिसे हम कहते हैं कि महिला उत्पीड़न जैसी समस्या हो रही है, तो उनको इस कायदे में जितनी भी प्रोविज़न्स है, तरतूदें हैं, उनके बारे में उनको जानकारी देना और आई सी सी के बारे में उनको अवगत कराने से जुड़ी हुई बातें जो है वो इस कार्यशाला में रखी गई है.
सबसे पहले तो मैं मेरे माँ को धन्यवाद देना चाहूँगी कि जिन्होंने मुझे जन्म दे के आज ये पूरी दुनिया देखने का मौका दिया है.